सगळ्यांना गुड आफ्टरनून.
काय म्हणते,
काय नाही.
लोणचं भरायचं चाललं होतं, तर मग आता हे एकदा अजून एक अन दोन डेरं मोकळं येतं, तर हे पण त्यात भरून टाकावं म्हणते.
मी हम्म. हम्म.
आता सुकलंय चांगलं, बघू शकता का तुम्ही.
हम्म.
तर आता हे पण भरून टाकायचे.
हम्म.
एक दहा किलोची ऑर्डर होती, त्या भरण्या भरल्या.
हम्म.
आपल्या इथली बारामतीचीच आहे ती, ते घ्यायला यायचे घरी.
हो का?
अहो ग,
काय असे भरणं भरलं
तू सकाळपासून इकडं आली का?
मोठे.
तू जेवली का चिवा?
काय म्हणते अजून? काय म्हणते? तर पॅकिंग करायची ना?
काय नाही, पॅकिंग करायची पण बॉक्स नाहीत आले आपले अजून, म्हणजे जे आपण कुरिअर टाकणार आहे ते हिथल्या हिथल्या आहे तर ती ऑर्डर चाललंय द्यायचं.
हम्म. हम्म. हो का?
हम्म. तुम्ही म्हणसाल हातानेच हे करते, पण हे सगळं चांगलं मिक्स करायचं म्हणलं ना, आणि ते काय म्हणतात ते झाऱ्या वगैरे जर घालायचं म्हणलं ना, तर ते लोणचं असं सोलल्यासारखं होते, म्हणून ते हाताने नाजूकपणे हे करावं लागतंय सगळं खालची वर.
हम्म. हम्म. बस. हो का? हम्म. हम्म.
लय कुठं नाही बाबा ह्याचा पण.
भरपूर म्हणजे माठात वगैरे ठेवलेच.
हां, ते दोन भरायचेत आता माठ.
मावशीच्या जेवली मी.
हम्म.
कधी जेवली तू? माझ्या देखता जेवली का
मी जेवली आता.
कधी?
आता त्यांच्यात पाणी नाही म्हणून इकडं पाणी प्या.
भांडी.
लय मार देईन मी तुला.
मटकीची भाजी आणि मटकीची भाजी मोकळी आणि चपाती,
हम्म. त्या वायरवर पाय देऊ नको चूप.
काय नाही तर. हां
दही बी खाल्लं.
काय?
चाललंय या, चाललंय चाललंय अजून आता सकाळपासूनचे आले हे ड्रेस लिहायचे हाय, उरकायचं आपलं एक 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 काम.
हम्म. हम्म.
म्हणजे आता आज आज किंवा उद्या संध्याकाळी आंबे आल्यावर परत कामाला लागायला.
हम्म.
मी म्हणलं एवढ्या एक दोन दिवसात पॅकिंग झाली म्हणजे पहिल्या सगळ्या ऑर्डरी जातील, म्हणजे भांडी पण आपली मोकळी होत्या दुसऱ्या लोणच्याला.
पॅकिंग वगैरे. हम्म. हम्म.
ते बॉक्स अजून तयार नाहीत झाले, कंपनीत ऑर्डर दिलेली. बाळा खिडकी उघड की.
मम्मी
असू दे तर.
बाय.
नमस्कार. तर संध्याकाळच्या सहा वाजलेले आहेत आणि आमच्या इकडचं असं वातावरण आहे बघा, छान असं. आमच्या चिऊला आताशी जेवायला सवड झाली आहे ना. हां, काय कधी जेवलेली मागाशी?
मावशी जेवली सकाळी.
सकाळी जेवलेली. बर
मटकीची भाजी, चपाती,
बर, असू द्या. बसली आहे आता जेवायला.
दही.
का बसली अनुष्का? काय नाही, अभ्यास नाही, सुट्टी आहे आता दोन दिवस.
उद्या सुट्टी, परवा दिवशी सुट्टी, तेरवा दिवशी चित्रकलेचा
मला बी सुट्टी आहे.
कशाची सुट्टी आहे तुला?
पेपर आहे.
सुट्टी मला तीन दिवस.
तीन दिवस
तुला सुट्टी नाही मला माहिती आहे, उद्या सुट्टी.
नाही, दोन दिवस सुट्टी आहे तिला पण, सगळ्यांनाच सुट्टी आहे.
मला दोन दिवस.
हा, मी विचारते ना.
चला तर स्वयंपाक बनवायचा आहे.
स्वयंपाकाला शेवग्याची शेंग चिरली आहे मस्तपैकी, गावरान शेंग आहे शेवग्याची, मावशींच्या घरून आणली आहे जाऊन. लोंढे मावशी येतात ना आमच्यात, त्यांच्यातून. तर शेंग बनवायची आहे आणि व्हिडिओ काढा म्हणलं आधी, है का नाही? अनुष्काने मला आज ॲड्रेस लिहू लागलेत, है ना अनु? <laughs> जमतंय का?
हा, डोकं दुखतंय माझं काय. हा,
कशाने डोकं दुखते?
काय माहिती.
हां
डोकं आणि दात दुखतेच येतं.
का ग?
काय माहिती.
बरं शेवग्या शेंग शिकवू का तुला शेवग्या शेंगाची भाजी?
हा, शिक.
मी चकली.
तुला येतं सगळं चिवे, तुझं नको सांगू.
माहिती.
काय करायचं असतं सांग बरं.
तेल तेल टाकायचं, परत न शेवगा शेंग टाकायची,
हां हां
कांदा टाकायचा,
हं
मसाला टाकायचं, सगळं काय असतं त्याच्यात, हलवायचं हलवायचं, शिजवायचं आणि भाकरी करायच्या परत ना तवा टाकायचं, पाणी लावायचं, अशी उलटायची, परत उलटायची.
हं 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 हं. अगं शेंगच सांग का शेंगतच भाकरी करायच्या? <laughs> कशी झाली?
शेंग झाली की चांगली.
मसाला टाकलं फक्त, आणि मसाला टाकून जाळ जाळून टाकायचं का त्यात पाणी वगैरे नाही ओतायचं?
हा, पाणी ओतलं, असं असं फिरवायचं, झाकण ठेवायचं,
हां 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 तसं तसं फिरवायचं. कसं?
असं असं.
हां तसं तसं फिरवायचं आणि मीठ बीट काय नाही टाकायचं.
मीठ टाकायचं की मी काय म्हणले, मसाला ही सगळं टाकायचं त्याच्यात असतं.
आणि मीठ कुठं म्हणले?
काय असन ती मसाले मीठ ही टा म्हणले की
काय काय मसाला टाकायचं? काय काय बी म्हणजे लोणच्याचा मसाला टाकायचा काय मग?
मला माहिती नाही. हम्म, तसं तू मसाला नाही ना ती
हम्म हम्म.
परत नाही थांबा.
<laughs> गेली.
ते झाल्यावर
<laughs>
मसाला झाल्यावर कूट, शेंगदाणा, शेंगदाणा झालं, अ, दिदी
हां हां हां.
दिदी झाल्या
तेल ठेव, मी सांगते तुला इकडं. तेल टाकायचं, तेल तापून द्यायचं. हां त्यात शेंगा टाकायच्या, शेंगा टाकल्या थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे शेंगाला पण चव लागते. हां नंतरनी टाकायचं त्यात नाही मसाले काय असतील ते टाकायचे.
पाणी. मी काय बोलली
मसाले टाकल्यानंतर शेंगदाण्याचा कूट, कोथिंबीर टाकायची. शेवग्या शेंग साधी केली ना अशी तेल मीठ छा थोडासा मसाला वगैरे टाकून शेंगदाण्याचा कूट वगैरे टाकून छान रशी उतरते शेंगाची आणि मस्त लागते.
मग आता करू का मी? मग मी आता करू का?
आता चाललाय भात खायचा हिचा, भात खाली लागलाय.
आता करू का मग?
अगं ग ग ग खालचा आवडतोय करपा.
मला करपाच आवडतो नुसता. भातातला बी आवडतो, आमच्या शाळेतला भात असतो ना, त्यात लय आवड.
हम्म. मला म्हणल्या ना आणि तुझी पोरगी ना खालचा खालचा द्या म्हणते, करपा द्या म्हणते, म्हणते होय? हा.
मी करपाच खाती, त्यात नुसतं भातच असतो, नुसतं भात.
करपाच.
हम्म.
बरं झाली का मग रेसिपी शेवग्या शेंगाची? चालेल, सांडू नको त्याच्यावर. बाय कर सगळ्यांना, गुड नाईट बोल.
Good night, sweet dream, take care, bye bye.
Bye bye. <laughs> काय झालं तुला?
आम्हाला वाटलं फोटो.
Photo काढ.
फोटो नाही काढत आहे, व्हिडिओ मी दाखवली नाही ना म्हणून. काय म्हणते अनुष्का मग? Good night.
Good night.
Bye bye, sweet dream, take care.
Bye bye. Good night, sweet dream, take care, bye bye.